गेल्या काही दिवसापासून देशाच्या सगळ्या विमान प्रवासांवरती सावट आणणाऱ्या indigo विमान प्रवास गोंधळ प्रकरणात इंडिगोवर कडक कारवाई होणार असल्याचं केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडूंनी इशारा दिलाय. indigo विमानसेवा पूर्ववत होत असल्याचा लोकसभेत नायडूंनी दावाही केलाय. यानंतर आता इंडिगोमधला सगळा गोंधळ संपेल आणि पुन्हा एकदा विमान प्रवास सुरू होईल अशी अपेक्षा आहे. indigo एअरलाइन्सच्या दैनिक उड्डाण संख्येत 5% कपात करण्यात आली आहे. DGCAचे इंडिगोच्या उड्डाण संख्येच्या कपातीचे आदेश DGCAनं दिले. उच्च मागणी असलेल्या मार्गांवर ही कपात लागू होणार आहे. उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुधारित वेळापत्रक सादर करण्याचे आदेश देण्यात आले. याबाबतीत अधिक माहिती देतात दिल्लीहून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी,
अगदीच प्रसन्न सर, सरकारने आता हळूहळू या संदर्भात पावलं उचलण्याची सुरुवात केली आहे. मात्र अद्यापपर्यंत इंडिगोला कुठलाही जो दंड आहे तो देण्यात आलेला नाही. दुसरी गोष्ट, ग्राहकांचे जे प्रवासी आहेत, प्रवाशांच्या अधिकारांच्या संदर्भात आता भाष्य करायला सुरुवात झालेली आहे. तसं जर पाहिलं तर 2 तासापेक्षा अधिक कालावधी जेव्हा होतो तेव्हा या सगळ्या संदर्भामध्ये रद्द केल्याचे पैसे तर देखील परत द्यावे लागतात. या सगळ्या संदर्भात आतापर्यंत पाहिलं असं आपण 4,500हून अधिक फ्लाईट्स आतापर्यंत रद्द करण्यात आल्या आहेत. 5,500च्या आसपास काल फ्लाईट्स रद्द झालेल्या आहेत. आणि या सगळ्यामुळं एक प्रश्न नव्याने समोर आलाय, तो म्हणजे ग्राहकांच्या अधिकारांच्या, प्रवाशांच्या अधिकारांच्या. अशा पद्धतीने जेव्हा फ्लाईट रद्द होतात, 6 तासापेक्षा अधिक जेव्हा वेळ होतो, अशा कालावधीमध्ये फ्लाईट कंपनी जी आहे, विमान कंपनी जी आहे, तिला नव्यानं विमानाचं तिकीट आणि मोफत तिकीट काढून देणं अपेक्षित असतं.
बरं,
मात्र असं होताना पाहायला मिळत नाही. 2 तासाच्या पेक्षा अधिक कालावधी होण्या अगोदरच फ्लाईटचं तिकीट देखील रद्द केले जातात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता खल होताना पाहायला मिळतोय. DGCAच्या या सगळ्या संदर्भामध्ये एक समिती नेमण्यात आलेली आहे, ती सध्या चौकशी करताना पाहायला मिळते आहे.
नक्कीच.
एकीकडे म्हटलं जातं की नवीन जे नियम होते त्यामुळे हे सगळं घडलं गेलेलं आहे. मात्र जो ग्राहकांना त्रास झाला आहे, जो मानसिक त्रास झाला आहे, त्याचं काय, त्याची भरपाई?
अर्थात याचं उत्तर कोण देणार हा प्रश्न मात्र विचारावा